शरीर बिरीर पायी बी छाती बी ती शिंगात बिंगातले ना दे प्युअर खिलार आहे. लय सावध आहे, लय सावध आहे. गुसके आहे गुसके.
दोघं कसे वाचून
हम्म हो सुटला एकटा रे.
त्यांना फोन करा.
दोघांचा जोड दीड लाख म्हणतात ते. हा आणि तो हा एकट्याचे पंच्याहत्तर हजार जास्त सांगतात राव. इकडे मस्त अक्का पंढरपूर मंगळवेढा आहे का हे तालुका?
हा.
वाखरी बराच मोठा बाजार आहे. आहोन तर फिरायचं आम्हाला. अहो बाजार तर भरला पण नाही म्हणतात ते. एकाने गाडी घ्या ना मग. लय जबर आहे, वळूचा शेजारचा हो ना कसला बाहेर ना वासर खिलार असतात रे इकडं, सगळे खिलार असतात.
दादा थोडस चांगलीच बघा. बघ की काही कोसा आहे, काही काही खिल्लर आहे.
कोसा बिसा खिलार. शॉपिंग करत होता काय?
गेले ना टोपी आणि रुमाल घेतलाय.
शॉपिंग. अरे तुला चष्मा नाही घेतला?
एक
गॉगल्स गॉगल्स तुला तुला गॉगल्स नाही घ्यायचे का?
एक एकावन्न झाले, एक एकावन्न. नाही नाही बस
नाही. बाजार म्हणजे उद्या भरत असं म्हणतात ते. इथले लोकल माणसं म्हणतेच म्हणतात उद्या असं गर्दी असते, लावायला जागा नसते इथं बैलांना, एवढी बैल येतात.
तो माळून जरा हात नाही का
बसा बसा.
पैसे.
अरे त्या तू काम ना, तू मान्य रे हो ना, तू वर टप्पा बस.
हो त्याला मम्मम पाजा बारीक येतो.
पांडपदाजी आप्पा आणि ते पाहुणे नवीन आमच्यासोबत आले ना, ते ते गेले एका साईडला ना. आम्ही चार जण, प्रणय, मी आणि वंटी आणि ऋतू, आम्ही एका ठिकाणी. बाजार एवढा मोठा आहे की एक सोबत विंडो काय फायदा नाही. अहो माल एवढा आला नाही वाटतं इकडं. शेगबारी चिलट पिलट यायला लागलेत. तर उद्या जास्त येतील. आज तर काय एवढे दिसतच नाही. अख्खा बाजार फिरलोय, राऊंड मारला तिकडून आत्ता असा. या साईडला राव कर्नाटकवाले पण लय आले वाटतं, कर्नाटक लय जण बोलतात. दुसरं पण अडोतीच्या हिशोबाने एक मागितलं होतं राव, तो सही दिला त्यांनी, चांगल्या किमतीत दिलं ते. आणि त्याच्या अंगातले पाणी होते त्याच्या राव, लय गरम लय गरम होता. आता हे पूर्ण या ना कोपरा कोपरा फिरतो डायरेक्ट, राऊंड मारतो डायरेक्ट राऊंड. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाटले सात, आत्ताच आंघोळ केली मी. आई धर्मशाळा आहे आमची कालची, इथं आम्ही स्टे केला होता. याची रूम बी मात चांगली आहे. इथे गाड्या पार्किंग करायचं जागा होती, गाडी सामान ठेवलं सगळं, फ्रेश झालो. आता ही सगळी उठतीन, बाकी उठलेली आपण ती. आता या तिघांची वारी, मग आम्ही जाणार आहे बाजारात डायरेक्ट इथून.
सोडून बघतो कुठे आहे बाजार.
<laughs> माझा ड्रोन पण आहे त्यात, म्हणून मी ठेवली तीच गाडी.
चला आरतन बर्तन तेल लावलंय तर डोळ्याची आग व्हायला लागली.
शाळे कितीला गेला?
मी प्ले ग्रुपला आहे आता, आझादच्या क्लासमध्ये.
जा ठेवा.
आझाद प्रिशा मी एकाच क्लासमध्ये. आम्ही तिघ भाऊ डोंगरावर जाऊ.
आम्ही पिट्याला कुठं नेऊ?
पिट्याला चरायला. पिट्या मला याला आहे सेकंड लास्ट इयरला आहे, टी वायला आहे. पिट्याचं ग्रॅज्युएट आहे पिट्या.
बेस में ग्रेजुएट है, बेस में बेस को चारा कैसे डाले. चला ठेवा. ए इथं नको, इथं ड्रोन ड्रोन इथे ठेव ना कडेला.
याच्यावर ठेव ना, याच्यावर ठेव ना.
या साईडचं क्लायमेट आणि आमच्या साईडचं क्लायमेट लय फरक आहे. हवा पण लय वेगळी, पाणी पण लय वेगळं आहे राव. अय, धर्मशाळा किती मोठी इथं. गावाच्या नावाने धर्मशाळा आहे. मांजर मांजरी. एकाने गाडी घ्या ना मग, तुम्ही गाडी घ्या, आम्ही पाय पाय येतो मग. आपण द्या यांच्याकडे जावी मग ते तीन,
पांडाचा गाडी घेऊन पांडाचा तू येड्यागत नको करू.
आपण जाऊ पाय पाय. बसा बसा. अरे त्या तू काम ना, तू मान्य सूर्य हो ना, तू वर टप्पा बस.
हो त्याला मम्मम पाजा बारीक येतो. मम्मम पाजा बोलू का? तुझं वाटलं काय स्टेप काढतो का बाडे? मग काय असलं स्टोरी लढ.
ए, माय गाडी, माय माय चप्पल पकड डायरेक्ट.
माय गाडी पकड. गाडी बरं का इथं. ए स्विफ्ट डिझायर आहे आपलं, स्विफ्ट आहे बरं का इथं.
बाजार पैसे आपण. चला उतरा. थांब, थांब, थांब. कुठं बाजार आहे
एस्थेटिक रिक्षा आहे.
आता? तर काही नाही एवढं रे. इकडे वर असतो का रे त्या मोठा बाजार? इकडे असतो अक्का पंढरपूर मंगळवेढा आहे का हे तालुका? वाखरी. चला.
आणि इकडे आपण
ए, कसला तयार आहे बघ ना राव. ओक ए, लय जबर आहे. वळूचा शेजारचा हो ना, कसला बाहेर ना वासर खिलार असतात रे इकडं, सगळे खिलार असतात.
चांगलीच बघा. काही कोसा आहे, काही काही खिल्लर आहे प्युअर.
कोसा बिसा खिलार. तो बघ शेंगा बिंगा नाही तेवढा नाही खास.
गुळगाई
हम्म बसले बघते ते.
यो कसा आहे डायरेक्ट गोवा वर आहे का नाही वासराच्या?
पडलेले पण आहे जरा नजर पाडलेली यांनी. नजर बिजर पाहिजे रे वासराला, कान बिन पायी बी.
आणि येडा आहे बरं का
हा
तुला येडा आहे.
चला बघू ना. पाहुणा कळतं ना जास्त आपल्यापेक्षा. आमच्यात पाहुणच बघतो आता पारखी. हे एक सेकंड तुम्हाला वासरा दाखवतो. बरेच लोक आलेली इथं घ्यायला. वळू काय रे पण त्या वळू पण लय टाईट आहे रे. हल्ले भारी सांभाळतात लोक राव. जास्त करून शेतकरी जास्त दिसतात हा व्यापारीपेक्षा. व्यापारी लोक पण आहे, पण शेतकरी पण जास्त आहे. चांगला बाजार भरलेला आहे रे. बराच मोठा बाजार आहे. आहोन तर फिरायचं आम्हाला. अहो बाजार तर भरला पण नाही म्हणतात ते. बैल पण टाईट टाईट असतात राव. हा नादिक लोकांचा बाजार आहे हा. वासरू गरम भेटा पाय नाजर बिजर असे नाही का टाईट असं वासरू बघा. आता शोधतोय आम्ही वासर.
पांडबदाजी आप्पा आणि ते पाहुणे आमच्यासोबत आले ना, ते ते गेले एका साईडला ना आम्ही चार जण, प्रणय, मी आणि बंटी आणि ऋतू, आम्ही एका ठिकाणी. बाजार एवढा मोठा आहे की एक सोबत भेंडू काय फायदा नाही. आमच्या एक ओळखीचं जण हाय भाऊ ना, त्यांची वाट बघतोय आम्ही. आम्ही सोबत त्यांच्यासोबत फिरणार आता बाजार. कसं आहे गावठी मानाव तिथं गावठी बैल पण निकायला तिथं वाटतं इथं राव, प्युअर गावठी रे, क्रॉस बीस.
इकडे आहे का? चल इथे सासरे चल शोधू आपण एका जागेवर थांबू.
कुठं आहे
येतो म्हणतोय रे ते.
येते म्हणतात इथं?
ती जायची आपण एकदा.
इथं सांबा उलट लोकेशन वर सांग त्याला की बा कुठं सांगणार तिथं लिंबा झाडाखाली ये. <laughs> हो लय सावध आहे, लय सावध आहे.
कसं आहे दोघं कसे वाचून आहे.
गुसके आहे गुसके. हम्म हो सुटला एकटा रे.
गेली भाऊ
अर
इथे तू सावध राहा आपल्या गल्ली.
नाद नाद नाद
हा शिंग
लय गर लयच गरम आहे रे. शिंग मोडले का डायरेक्ट. वळू दिसतोय रे तो, आहे ना? बर चला, लागलंय का?
लागलेलं आहे त्याला.
मी म्हणलं आज काय आलं नाही. चल लवकर चल. ए चला यांना भेटू लवकर. आम्हाला आवडलं राव, त्याच्यापेक्षा गर्दीच लय योग. हो इथे इथे येतो गावा पडला सत्तर नाही जमून देणार ते आपल्याला. येऊ नंतर चला पुढे जाऊ बघू बाजार तोवर.
आपण त्यांना फोन कर.
दोघांचा जोड दीड लाख म्हणतात ते. हा आणि तो हा एकट्याचे पंच्याहत्तर हजार जास्त सांगतात राव. चला वासरू चांगलं आहे, लय सांगतात पण राव. बाजार नाही भरलेला. आता मला वासरू आवडलं होतं, त्यांना विचारलं आम्ही तीस पस्तीस पर्यंत आमची रेंज होती. ते म्हणले लईटले पंच्याहत्तर हजार आणि जोडीचे दीड लाख रुपये. त्यांना म्हणलं आपण बाजार बिजार फिरून येऊ. पाहुण्यांना म्हणलं आम्ही तो बाजार बिजार फिरून तवर अजून काय तो तीन दिवस बाजार आहे आणि ते पण तीन दिवस आहे. आपल्या करते मदत थोडीफार. आम्हाला एवढं काही कळत नाहीये, पण किशोर आप्पा सांगायचे पाहुणे त्याला काय असं कळतंय, ते दुसरीकडे गेल्यात. आता आम्ही चालू आहे या साईडनी, या साईडनी फिरून तो बाजार बघतो. अरे आता बाजार बघायला लागलो आम्ही अख्खा. आज तर बघतो बघणार आहे खरा बाजार म्हणजे उद्या भरत असं म्हणतात ते. इथले लोकल माणसं पण तेच म्हणतात, उद्या असं गर्दी असते, लावायला जागा नसते इथं बैलांना, एवढी बैल येतात.
वाळून करा जाणार नाही का?
वळू पण लय रे झाला.
बोला ना.
इथं एक हाय वासरू बरं का.
हॅलो.
अरे त्या इथे अरे जरा अरे झाडाखाली एक वासरू आहे, त्यांनी लागून घेतलेलं आहे जरा, वासाच्या नजरला टाईट आहे. अ या बघू, त्यांनी लागून घेतले त्यांनी रे. वासरू चांगलं आहे ते, गरम वासरू आहे ते.
पायात पण चांगलं आहे रे फाउंडेशन. काय आलं गेलंय का? हा हा ना, काय होते
आहून दोन आहून दोन तीन दिवस व्हायले.
सगळी. अहो माल एवढा आला नाही वाटतं इकडं. सगळी बारीक चिलाट पिलाट यायला लागलेत. तर उद्या जास्त येतील. आज तर काय एवढी दिसतच नाही. अख्खा बाजार फिरलोय, राऊंड मारला तिकडून आत्ता असा. आता बघतोय आम्ही बैल जरा वासर बघतो जरा. तसं बघितलं दोनच आवडले राव. ते एक नेमकं शिंगात गेले आणि एक देत नाही व्यव- व्यवस्थित म्हणून. वासर आहे ना चांगलीशी. सगळी खिल्लार वासर आहे रे. हा म्हैसूर तर एकच दिसत नाही. सगळे खिल्लार खिल्लार. या साईडला या साईडला राव कर्नाटकवाले पण लय आले वाटतं. कर्नाटक लय जण बोलतात. काय म्हणताय याचं?
त्याचा साठ हजार.
जमलं काय बाजारात एवढा माल नाही आला. ते मागे का वर वासरू विचारलं साठ हजार म्हणलं. आता कोणच्या हिशोबाने साठ हजार रुपये त्याला द्यायची होती. आणि पांडवा दाजींची पसंत होती ती, पण काय त्यांनी दाजी काय बोलले याच्यात तुम्ही?
दाजी आ गया.
<laughs> आता का दाजींचं काय वळवायचं त्याला? हा का बघू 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 आपण टी ब्रेक काय पहिला टी ब्रेक करा,
जडला बोला.
पहिला टी ब्रेक घ्या, नंतर बघू आपण. हा म्हणले बाजार हिंडायचं आपल्याला.
ए बाळा, जडला बोला.
तर जा आपण येऊ नंतर. आता आता सात दहा वाजलेले, आम्ही अख्खा बाजार हिंडलेलो आहे. मग काय वासरून आलेली एवढी. आता दहा बारा नंतर म्हणतात, एक नंतर तसं भेटलं तर. तर फिरतो एका ठिकाणी रस पितो होते, रस रस आला होता एक स्टार्टिंगलाच ते बसू. हा काय वासरून आलेली. अ चला वेळ थांबून आहे ना. आता एक वासरू दिसलं आम्हाला, आम्ही ते वासरू बघायला चाललोय. तर रितेश मी बंटी प्रणय ती आपण ते मागं थांबलेत. पण हेच वासरू मला आतापर्यंत चांगलं दिसलेलं आहे. हे पुढं चाललेलं आहे जसं एक सेकंड दाखवतो नीट पुढे गेलो. पण गुलाल टाकलेलं आहे राव, ते मारलं तर नाही ना? पावती करायला गेले रे ते. हा मारलं वासरू ते राव.
नाही, त्याची पावती नाही. पण पावती बिवतीला ते कोणच नाही.
वासरू लय नाद आहे राव, वासराची चाल पण लय नाद आहे, तब्येत पण चांगली त्याची. हो बाहेर वासरू आहे. जावडलं मला आतापर्यंत.
शरीर बिरीर पायी बी छाती बिती शिंगात बिंगातले ना दे प्युअर खिलार आहे. नाद नाद पंच्याऐंशीला घेतला. आता ते अजून आता ते गोरले सही घे ना तू, घे ना.
आदात आहे. तुमचा नंबर द्या ना.
गोरले आवडला मला राव, क्लास गोरा घेतला. काम दाखवीन राव शंभर टक्के. नाद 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 कशी वस्तू
तिथली वस्तू काही
मी लांबून बघितलं होतं याला. राव वासरू राव पंच्याऐंशी हजारला मारलं याला.
हा हा
मला वासरू लय आवडते राव ते.
नाही का मधी मधी बाबळ आहे नाही द्यायचं थोडपण्याच्या.
मग
म्हातारे अरे गुळ पाडतोय तो डायरेक्ट.
नाही द्यायचं. नाही नाही त्यांनी घेतलं येडे.
नाही कोण द्यायला नाही मोकळा त्याला.
त्याच्या उजव्या हाताला आहे हो बाबळ. लगेच कुठं बी आणि ते एवढं
चला जाऊन दुसरं बघा. आता आहे ना चारी बाजू बघा, चारी बाजू. राव आपल्याकडून वासरू गेलं राव, आमच्याकडे दोन वासरं आवडली, ती दोन गेली राव. ते दुसरं पण आडोतीच्या हिशोबाने एक मागितलं होतं राव, तो सही दिला त्यांनी, चांगल्या किमतीत दिलं ते. आणि त्याच्या अंगातले पाणी होते त्याच्या राव, लय गरम लय गरम होता. आता हे पूर्ण यायचं ना कोपरा कोपरा फिरतो डायरेक्ट, राऊंड मारतो डायरेक्ट राऊंड.
हॅलो कोपरा बघ, कोपरा बघतोय
बघून जाऊ आता. आला आमच्या नजरेतून सुटला रे बाई. काय पण चला आता या साईडला, या साईडने, या साईडने, या साईडने.
तू आता याच्या गते बघ.
काय अरे जरा कातीला झाड दिसतं रे, कातीला झाड आहे अरे. जा बेचे लेवल तो नाही कामाचा. रिक्षा अकरा वाजले, आम्हाला काही भेटलंच नाही. आज चाललो आम्ही घरी, आश्रम शाळेत चाललेलो, आश्रम शाळेवर. चला बसा. किती रुपये? पाच सौ.
पाचशे नाही काय काय देऊला जायचं.
मग
वीस रुपये म्हणतात ते, वीस रुपये.
किती एकाचे?
कसं काय, किती घेतात ते?
सगळ्यांचे शंभर, सगळ्यांचे शंभर घ्या. मग आलं तर जाऊ आम्ही चार पाच जण आहे मामा, सात आठ जण आहे.
अं, दोन चार सहा आठ.
आता उद्या खरा बाजार आहे, आज तर काही भेटलंच नाही. आज दोनच वाजता चांगली, तीन वाजता चांगली, पण तीन. शॉपिंग करत होता काय?
गेली ना टोपी आणि रुमाल घेतलाय.
<laughs> शॉपिंग. अरे तुला चष्मा नाही घेतला?
एक
गॉगल्स, गॉगल्स तुला, तुला गॉगल्स नाही घ्यायचे का?
एक एकावन्न झाले, एक एकावन्न. नाही नाही बस आता.
नाही. चला बसा पाहुणं. ए बस चल इथं पाहुणं बसा.
कोणती शाळा आपली धर्मशाळा नाव काय?
धर्मशाळेचं नाव काय रे?
मांजरा देवी.
मांजराई देवी. ए बस ना इथं. अरे प्रेमात बसीत माग आत नको बसू. चला इकडे की मग तुला हाय जागा. दाजी आहे का पांडवाजी?